हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहे खारवडे म्हसोबा देवस्थान या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता, निसर्गरम्य वातावरण आहे अगदी इथे. पावसाळ्यामध्ये आम्ही इथे चाललेलो आहे, त्यामुळे चाहूबाजूला हिरवीगार झाडे, पाऊस, मस्त छान वातावरण, असं सुंदर असं हे वातावरण आहे.
अरे होय.
हा खारवडे म्हसोबाकडे जाणारा रस्ता आहे. अगदी निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे. खारवडे म्हसोबा देवस्थान हे अतिशय लोकप्रिय आणि जागृत देवस्थान आहे, जिथे भरपूर भरपूर लोके दर्शनासाठी येतात व मनोभावे या देवाचे दर्शन घेतात. हे एक अतिशय जागृत देवस्थान आहे. लांबून लांबून लोक इथं दर्शनासाठी येतात. तर आज आम्हीही चाललेलो आहे श्री म्हसोबा देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी.
लाल मुरुम असतो बरं का.
हे मंदिर लवासा सिटीच्या जवळ आहे. आता आपण पार्किंग एरियामध्ये पोहोचलेलो आहे. इथे आपण गाडी पार्क करणार आहोत. पार्किंग अतिशय मोफत इथे आहे. समोर तुम्ही पाहू शकता, हे मंदिर आहे. हे श्री म्हसोबा देवस्थान खारवडे मंदिराचा पुढचा भाग आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर, जिथे खूप लोक दर्शनासाठी येतात. असे हे सुंदर खारवडे म्हसोबा देवस्थान. मंदिराच्या आवारातही तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर अशा मूर्त्या वगैरे आहेत. ही नंदीची मूर्ती आहे. शिवशंभो इथे विराजमान आहे या मूर्तीवरती. अशी ही सुंदर मूर्ती इथे आहे. अतिशय सुंदर व निसर्गरम्य इथे असे हे वातावरण आहे. हे म्हसोबा देवस्थानचे मंदिर आहे. हा मंदिराच्या बाहेरील परिसर आहे. अतिशय सुंदर पावसाळ्यात असे अतिशय निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही इथे याल तर तुम्हाला इथून जायची इच्छा होणार नाही, इतकं सुंदर असं इथे वातावरण आहे. ही दर्शन रांग आहे, जिथे दर्शनासाठी लोक रांगेत उभे राहतात व श्री म्हसोबा देवस्थानाचे दर्शन घेतात. हे मंदिरातील हे मंदिरातील आतील भाग आहे, जिथे लोक दर्शन करून बसतात व देवाचे नामस्मरण करतात. अतिशय सुंदर असं हे मंदिराच्या आसपासील दृश्य आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.